नमस्कार मंडळी, आज आपण मटकीच्या डाळीचे मेथीची भाजी टाकून वर्षभर टिकणारे सांडगे बघणार आहोत. तर मटकीच्या डाळीचे सांडगे खुसखुशीत होतात, परत खायला भाजी चवदार लागते, परत शरीरासाठी पौष्टिकही आहे. तर अशा पद्धतीने 1 किलोच्या प्रमाणामध्ये मी मटकीच्या डाळीचे आणि त्यामध्ये मेथीची भाजी टाकलेली आहे. मेथीची भाजी पौष्टिक आहे आणि वर्षभर टिकणारे सांडगे आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा पूर्ण. त्यासाठी मी घेतलेली आहे 1 किलो अशी मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळ शरीरासाठी चांगली असते, म्हणजे पाचक असते. आणि त्यासाठी 2 मेथीच्या जुड्या घेतलेल्या आहे. मेथीची भाजी अशी निवडून घ्यायची, एक एक पान तोडून, बिलकुल आपल्याला कापून वगैरे डाळ सांडग्यामध्ये टाकायची नाही, नाहीतर कडूसर लागतात थोडे सांडगे आपण जर कट करून टाकले तर. अशी भाजी सिंगल सिंगल पानं त्याचे हे करून मगच भाजी निवडून घ्यायची. आणि ही मटकीची डाळ घेतलेली आहे. आपण मिश्र डाळीचे सांडगे बघितलेले आहे, पण प्युअर मटकीच्या डाळीचे सांडगे आपण आज बघणार आहोत. तर मटकीची डाळ अशी स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला, 1-2 पाण्याने चांगले त्याचं पावडर वगैरे निघून जाईपर्यंत अशी डाळ आपल्याला स्वच्छ धुवायची. ह्या अशा पद्धतीने चांगलं चोळून चोळून डाळ धुतली की त्यातलं सगळं पाणी खराब निघून जातं. आणि ही डाळ आपल्याला रात्रभरासाठी अशी भिजत ठेवायची आहे. रात्रभर भिजत ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघू शकता डाळ किती फुगून वर आलेली आहे रात्रभरानंतर. पण काय होतं की डाळ थोडी अशी चिकटपणा येतो त्याच्यामध्ये रात्रभर भिजत ठेवल्यामुळं. त्यामुळं आपण चांगलं असं गाळून घेऊ अगोदर ही डाळ आणि वरून पाणी टाकून ना तिला स्वच्छ पाण्यानं असं धुवून घेऊ. डाळ चांगली चोळून धुवायची, म्हणजे ते जर चिकट झाली असेल, मटकीमध्ये ऑलरेडी चिकटपणा असतो थोडा, त्यामुळं आपण आता उष्णता आहे ना, 8 तासासाठी डाळ अशी भिजत ठेवली होती ना, तर थोडी चिकटपणा येतो त्यामध्ये. पण दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवून आता आपण याला मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यासाठी मी 10-12 लसणाच्या पाकळ्या, जिरं घातलेलं आहे. हे घालायचंच कोणत्याही सांडग्यामध्ये, सांडगे चवदार होते. आणि त्यासोबत थोडी डाळ टाकायची आणि हे अगोदर चांगलं बारीक करून घ्यायचं. हे अशा पद्धतीने चवीनुसार मीठ टाकलेलं आहे मी. आणि हे रवाळ टेक्स्चरवर बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. ह्या अशा पद्धतीने कोणतंही सांडग्याचं वाटण जास्त बारीक करायचं नाही, सांडगे जास्त घट्ट होतात म्हणजे कडक होतात. तर अशा पद्धतीने मी हे सगळं मिश्रण काढून घेणार आहे मिक्सरमधून. थोडं रवाळ टेक्स्चरलाच मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे, बघू शकता. आता त्या मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बिलकुल कट नाही करायची, मी निवडून घेतली. एक एक पान करून मी शिंगल निवडून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ बेताना टाकायचं, कारण अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे त्याच्यात.
आणि अर्थातच आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. आपल्याला कितपत तिखट लागतं त्यानुसार तुम्ही लाल मिरची पावडर टाकायचं. हिंग असेल तर हिंग टाकायचं थोडं, पण हे सांडगेच मटकीच्या डाळीचे सांडगे असल्यामुळं याला काही हिंग वगैरे टाकायची गरज नाही. मटकीची डाळ ही पचनास हलकी असते, त्यामुळं अशी ॲसिडिटी वगैरे हे प्रमाण होत नाही मटकीची डाळ खाल्ल्यानं, तर हिंग टाकायची आवश्यकता नाही. हे सगळं मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. मेथी आणि हे सगळे मसाले टाकलेले आहे आपण याच्यात. हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. विशेष म्हणजे डाळ वाटताना बिलकुल पाणी टाकून वाटायची नाही, म्हणजे मिश्रण छान असं घट्टसर होतं आणि सांडगे पाहिजे तसे आपल्याला टाकता येतात. तर हे मिश्रण चांगलं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण सांडगे टाकून घेऊया. त्यासाठी मी कपड्यावर सांडगे टाकणार आहे. सांडगे थोडे मोठे टाकले तरी हरकत नाही, कारण की ठिसूर होते. थोडं जास्तच बारीक टाकले तर मग सांडगे खूप असं कडकपणा धरतं. तर थोडे जाडसरच सांडगे टाकायचे अशा पद्धतीने, म्हणजे ठिसूरपणा येतो, भाजी पण छान लागते आणि चवदारही लागते. तर अशा पद्धतीने आपण सगळे सांडगे आता टाकून घेणार आहोत. बिलकुल वेळ नाही लागत. 1 किलोचे सांडगे आहे हे पूर्ण, 1 किलो मटकीच्या डाळीचे, आणि वर्षभर टिकते. विशेष म्हणजे बिलकुल त्याला जाळं आळं वगैरे काही लागत नाही. हे अशा पद्धतीने मी सर्व सांडगे करून घेतलेले आहे. फक्त वाळून खूप असं कडक उन्हाला वाळून घ्यायचे सांडगे, म्हणजे वर्षभर टिकण्यास मदत होते. मेथीची भाजी असल्यामुळं हे सांडगे खूप पौष्टिक आहे खाण्यासाठी पण आणि पचनासाठी पण. तर अशा पद्धतीने मी हे सांडगे पूर्ण करून घेतलेले आहे. आणि आता बघू शकता दुसऱ्या दिवशी सांडगे छान असे वाळल्या गेलेले आहे. एकदम कडक वाळून घ्यायचे, बिलकुल ओलसर ठेवायचे नाही. आणि हवाबंद डब्यात असे सांडगे ठेवून द्यायचे, म्हणजे जाळं वगैरे लागत नाही सांडग्याला. अशा पद्धतीने ठेवले किंवा एखाद्या कॅरी बॅगमध्ये ठेवून एखाद्या डब्यामध्ये पॅक बंद ठेवायचे, म्हणजे जाळं लागत नाही, वर्षभर टिकण्यास मदत होते. विशेष म्हणजे सांडगे बघू शकता तुम्ही एकदम खुसखुशीत झालेले आहे, बिलकुल असा कडकपणा नाही आहे सांडग्यामध्ये. आणि सांडगे खायला खूप चवदार लागते आणि भाजी पण करायला खूप सोपी आहे, खाण्यासाठी पण चविष्ट आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघा सांडगे करून बघा मटकीच्या डाळीचे. आणि हाताना पण इतके ठिसूर आहे की हाताना पण सहज तुटल्या जाते, म्हणजे ही भाजी लवकर शिजल्या जाते अशा सांडग्याची. तर अशा पद्धतीनेच तुम्ही सांडगे करून बघा. आणि खूप सारे 1 किलो डाळीमध्ये एवढे सारे सांडगे झालेले आहे आणि 2 जुड्या असे मी मेथीची भाजी याच्यात टाकलेली आहे. तर खरंच हे सांडगे खूप पौष्टिक, हेल्दी आणि मुलांना आवडणारे असे सांडगे आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.